त्या काळामध्ये स्त्रियांच्या अब्रूची काही किंमत नव्हती. राजे रजवाडे, राजपुत्र, देशमुख, वतनदार, जमीनदार हे दिवसाढवळ्या गरिबांच्या लेकीच्या इज्जतीचे धिंदुळे वाजवत होते. जेव्हा वाटेल तेव्हा त्यांना उपभोगत होते. अशा वेळी जर त्या गरिबाच्या लेकीबाकी जर दुसऱ्यांकडे दाद मागायला गेला तर दाद मागणारा सुद्धा त्या स्त्रियांची अब्रू लुटत होता. अशा वेळेस एक राजा धावून आला, छत्रपती शिवाजी महाराज. रांझ्याच्या पाटलाची गोष्ट तुम्हाला आठवत असेलच. रांझ्याच्या पाटलाने साधं एका गरीब मुलीशी व्यभिचार केलं. महाराजांनी तात्काळ त्या रांझ्याच्या पाटलाला शिक्षा ठोठावली, हातपाय कलम करायचे. फक्त महाराजांनी शिक्षाच नाही दिली तर त्याची अंमलबजावणी सुद्धा केली. साऱ्या मावळ खोऱ्यात आश्चर्यच वाटू लागले. एका गरिबाच्या लेकीची आबरू गेली आणि महाराजांनी त्या पाटलाला, त्या वतनदाराला शिक्षा दिली. महाराज साऱ्या रयतेमध्ये फिदा झाले. पुरी रयत त्यांच्यावर फिदा झाली. गरिबांचा रक्षक आला. रयत महाराजांसाठी आपलं जीव की प्राण पणाला लावू लागली. यामुळेच महाराजांच्या शिवकार्यामध्ये सगळी रयत सहभागी होत होती. पण आज काय होत आहे? गोरगरीब रयतेच्या मुलींवर, सुनांवर अत्याचार होत आहे. हे खेडोपाडीच नाही बरं का, शहरात सुद्धा त्यांच्यावर अत्याचार, बलात्कार होत आहे. मग आम्ही शिवाजीचे वारसा जोपासणारे, शिवाजीचे वंशज मिरवणारे आणि उठलं सुटलं त्यांचा जयघोष करणारे काय करत आहोत? त्या बलात्काऱ्यांना शिक्षा होते काय? हातपाय कलम करायची सोडाच, पण कोर्टात तरी साधी केस तरी दर्ज होतो काय? नाही ना. जेवढा मोठा वतनदार तेवढाच मोठा मालदार, आणि मालदार असल्यामुळे त्याची सुटका ह्या गुन्ह्यातून निर्दोषपणे होतो. मग आपण काय करत आहोत? कुठे नेऊन ठेवलाय आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचा महाराष्ट्र? आणि काय म्हणून आपण मिरवतो? याचं कुठंतरी आपल्याला चिंतन आणि मनन करायला पाहिजे.